नमस्कार, मी शार्दूल हिंदवी पंचकोशाधारित गुरुकुलमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही आमच्या आषाढी वारीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा केला. दिवस ठरला. आम्ही इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी पालखी सजवली आणि त्या पालखीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा आणि ज्ञानेश्वरी ठेवली. आमच्याच वर्गातल्या विद्यार्थिनींनी पालखीभोवती छान रांगोळी काढली. यानंतर आमच्याच वर्गातल्या विद्यार्थ्यांनी पालखी उचलली आणि स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये पोहोचलो. पोहोचल्यानंतर तेथे आम्ही विद्यार्थ्यांनी अभंगाचे सादरीकरण केले. आमच्या शिक्षकांनी आम्हा सर्वांना वारीचे महत्त्व, विठ्ठलाच्या शरीरावरच्या खुणा, विठ्ठलाच्या कपाळावरील गंधाविषयी, त्याच्या कानातल्या माशांविषयी माहिती दिली. आमच्या संगीताच्या शिक्षकांनी अभंगाचे सादरीकरण केले. तसेच आलेल्या पालकांनी देखील त्यांच्या अभंगाचे सादरीकरण केले. त्यानंतर आम्ही सर्वांनी एक रिंगण तयार केले. रिंगणानंतर आम्ही आणलेला प्रसाद खाल्ला आणि त्यानंतर परत एकदा पालखी उचलून त्याच रस्त्याने शाळेमध्ये परत आलो. अशा पद्धतीने आम्ही आमच्या आषाढी वारीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. धन्यवाद.
संस्कारांच्या या भिंतीची गातो हो थोरवी. हिंदवी, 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 हिंदवी.